दिनांक 8 मार्च 2025 रोजी फिर्यादी सपनाबाई अंतदीप गोंडाने, राहणार आशीर्वाद निर्माण सोसायटी, कामठी, यांनी कामठी पोलीस स्टेशन येथे त्यांची पांढऱ्या रंगाची MH 31 FC 3099 ही जी स्विफ्ट कार जी आहे ती चोरीस गेल्याबाबतची तक्रार कामठी पोलीस स्टेशन येथे दिली होती. त्यावरून कामठी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा क्राईम ब्रँच युनिट 5तर्फे समांतर तपास चालू होता. यामध्ये घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage check करण्यात आले. त्यावरून तसेच तांत्रिक तपास करून सदर गुन्ह्यातील जी स्विफ्ट गाडी आहे ती आरोपी दुर्गाप्रसाद रामचरण ठाकरे याने त्याचा मित्र समीर जाकीर खान याच्या मदतीने चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झालं होतं. त्यावरून आरोपी दुर्गाप्रसाद ठाकरे व समीर खान यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याचा तपास केला असता गुन्ह्यातील जी पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी आहे ती तसेच गुन्हा करण्यासाठी आरोपींनी वापरलेली पांढऱ्या रंगाची हुंडाई i10 गाडी असा एकूण 7 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात जे 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत त्यांचा यापूर्वीचा गुन्हे अभिलेख नाही, परंतु यातील आरोपी जो दुर्गाप्रसाद ठाकरे आहे याने फिर्यादीचे पती अंतदीप गोंडाने यांना ती स्विफ्ट गाडी विकलेली होती. त्या गाडीची जी दुसरी चावी आहे त्या चावीच्या माध्यमातून त्या गाडीचा वापर करून ती स्विफ्ट कार चोरी केलेली होती. सदरची कामगिरी ही गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकातील अधिकारी PSI Rahul मोठे, राजेश लोही व पथकातील अंमलदारांनी केलेली आहे.